दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
इस्कॉन तर्फे राधा दामोदर यांची शोभायात्रा उत्साहामध्ये. इस्कॉन सोलापूर संस्थेच्या वतीनं श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त सोलापूरच्या पूर्व भागातून काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये कृष्ण भक्त तल्लीन होऊन भजन करत सहभागी झाले होते. या शोभायात्रेविषयी कृष्ण भक्त दास यांनी अधिक माहिती the news प्लसशी बोलताना दिली.
हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन सोलापूरच्या वतीनं आजच्या या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपासून अक्कलकोट स्थित असलेल्या हरे कृष्ण मंदिरामध्ये 7 दिवसीय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्याच अनुषंगानं आजची शोभायात्रा, भागवतची दिंडी आणि राधाकृष्णांची पालखी देखील या ठिकाणी आहे. आज सायंकाळी 5 वाजल्यापासून 8 पर्यंत भागवत कथा होईल आणि त्यानंतर भागवताची आरती आणि सर्वांसाठी प्रसाद असेल. आज पहिलंच सत्र आणि उद्यापासून ही 7 दिवस कथा चालेल. सातवा दिवस आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. 16 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा कार्यक्रम 8 ते 4:30 ते 12 पर्यंत होईल आणि त्याच दिवशी या भागवत कथेचं समापन देखील आहे. आपण सर्वांनी या भागवत कथेमध्ये या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा लाभ घ्या.
यावेळी पुण्याचे उद्धवदास, पावन हरिनामदास, बजबंधुदास, तीर्थराजदास, रामलीला, ब्रजवधुदासी यांच्यासह भक्तगण सहभागी झाले होते. ही शोभायात्रा दाजीपेठ बालाजी मंदिर पासून काढण्यात आली. श्रीराम मंदिर येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.